आपण आता आज आहे का मित्राच्या शेतामध्ये, विजय सूर्यवंशी म्हणून भोळेवाडीचे आहेत. तर त्यांनी ही रोपं कोईमतूरहून, खास कोईमतूरला जाऊन त्यांनी टिश्यू कल्चरची रोपं आणून लावलेली आहेत. तुम्ही बघू शकता बियाण्यासाठी किती धडपड करावी लागते आणि असं जर धडपड केली तरच आपल्याकडे ते गवताळवाड वगैरे पुढं जे काही आणि चांगले बियाणं आपल्याला पुढं जोपासतात त्यात. हा प्लॉट बघू शकता तुम्ही, एक छोटासाच प्लॉ एका गुंठ्याचा त्यांनी प्लॉट तयार केला आहे आणि असंच करणं गरजेचं आहे. याच्यानंतर परत आता इथून पुढं दुसरीकडे त्यांना ट्रान्सफर करून लावता येतं आहे. एकदम छान वाढ आहे त्याची. आणि टिश्यू कल्चरची रोपं त्यांनी तिथून जाऊन आणलेत प्रत्यक्ष, त्यांच्याकडे सगळं बिल वगैरे आहे. गवताळवाडीचं नियंत्रण किंवा इतर जे आहेत तिथं एक काळजी घेतली जातात आणि त्याच्यानंतर रोपं बाहेर दिली जातात कोईमतूरला. त्याच्यामुळे पुढं प्रसार होताना ते चांगल्या बियाण्याचाच प्रसार होतो आहे. आपण पण असंच केलं पाहिजे. या शेतकऱ्यासारखंच असं व- जास्तीत जास्त निरोगी बियाणं पुढं आपल्या स्वतःच्या शेतात तयार करून आपण लावलं पाहिजे. चार सऱ्यासुद्धा त्यांनी त्याच शहाऐंशी बत्तीच्या, फक्त हे तर तिसऱ्या स्टेपचं बियाणं आहे. टिश्यू कल्चरचं आणून तीन वर्ष, तिसऱ्या वर्षाची लावण ही झालेली आहे. कुठंसुद्धा तुम्हाला गवताळवाड दिसत नाही. या दोन सऱ्या पंधरा झिरो बाराच्या आहेत. या शेतकऱ्यासारखंच आपण पण केलं पाहिजे. आपलं स्वतःचं बियाणं प्लॉट पाहिजेत, त्याशिवाय आपल्याला उत्पन्न चांगलं जर मिळवायचं असेल तर आपल्याला हे आप ह्या गोष्टी का आपण सांभाळल्याच पाहिजेत आणि केल्याच पाहिजेत. मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.